मेला. हा, लावा लावा. थांबा हो, आम्हाला उतरू द्या. अहो, उतरू द्या. दीदी. ओय मेघा, मेघा, इकडे आणले. शिवमचा हात पकड पिऊ. कॅमेरा.
आपण ड्रॅगन मध्ये बसू.
ड्रॅगन मध्ये.
हो ना, काहीच नाही, छोटा आहे तो.
बर, चाल मग.
इथे आमच्या क्लास आमच्या क्लास जवळच बसले वेळेला समोर डायरेक्ट.
चला.
मामी, आपल्या आवडतीचा मामा कुठे?
चला. हा शिबू, हे बघा, खेळण्याचं दुकान बघितलं नाही का लगेच सुटतो हा.
गाडी इथं लावली सुरक्षित.
पा, रोज फेऱ्या मारायला तर रोज खेळणे घेतो हा, लगेच तोडतो पण ते. पकड माझा हात.
त्यांनी त्यांनी गेल्या त्या.
पाणीपुरीचं दुकान. कोणाला खायची पाणीपुरी? या सगळ्यांनी पाणीपुरी खायला, मी पैसे भरीन. या पाणीपुरी खायला, मी पैसे भरीन. काय पाहिजे तुला? रोज रोज पैसे दे मग. पैसे, पैसे, पैसे. ताईला फोन करा.
ड्रॅगन बघ, हा ना, मला ड्रॅगन मध्ये बसायचंय.
हो. कोणता ड्रॅगन?
ड्रॅगन.
चला ना, दर्शन बाकी ना आमचं.
तिकडचं बघून आले का तुम्ही?
नाही अजून, आता आलो ना, उतरलो आता.
इथं आलोय आम्ही अमोल शिंदे
तिकडचं सगळं बघून आलो आता शेवटचं.
ते आमच्या बरोबरच आहे.
इथे या म्हणा.
इथंच आहे ना.
चल रे.
बाबर पैठणी झोम काढून घ्यावं लागलं ना.
अगं, आमच्या ताईने घेतली. उरत होता ना माझा, मग तो उजळवला ना, मग मी घालून घेतली. चांगली वाटते का? याला काय पाहिजे?
मी ते
अरे थांब ना, जय जयचं दर्शन करून येऊ ना आपण.
चलो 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 चलो. माझं एवढं दिवसात
ये पा अय, याला काहीतरी घेऊन द्या बुवा, बंद नाही होणार.
शिवम पूजामध्ये जाशील का?
ते घेतो का? हे घेतो बॉल? बॉल घेतो मग काय घेतो? काहीतरी मागतोय तो. चाल. काय मागतोय तेच समजत नाही. काय
काय याला इकडे सोडून दिला रडतो ना.
काय घेतो बघ इथं, काय घेतो? काय घेतो? काय घेतो?
ते बघ, एक हे बघ.
नाही नाही, त्याला जे आवडेल ते घेऊ द्या. कितीच आहे?
वीस रुपये.
द्या हो.
किती? ट्वेंटी.
मामाला वीस रुपये.
मामाला
ट्वेंटी वन.
अरे मग तीस तीस ते करते, तीस ते
मामी चप्पल बघ, चप्पल बघा मामा.
रे कामाचं काम आहे.
त्या मोबाईल वर कोणाचा फोन येणार नाही. कोणाची चप्पल छान आहे. कोणाचाच फोन येत नाही बरं त्याच्या. ह्या कितीचा आहे आणि सुट्टे नाही आहे ना.
एकच नोट आहे.
हा मोबाईल पण वीसचाच आहे का? कितीचा आहे?
नाही
होय ठेवतो. हे एरोप्लेन घे मस्त. नाही त्याच्यात चार्जिंग नाही आहे भो.
अरे गंदा आहे तो, आपल्याकडे मोठा आहे ना ओरिजिनल, याच्यात लाईट लागत नाही, काही नाही. काय घेतो तो? आगे हेलिकॉप्टर. तू ऐकत नाही बरं शिबू, शिबू तू ऐकत नाही.
जाऊ दे याला, राहू दे इथंच चला.
हा ही बंदूक घे नाही तर हे बघ, हे कसं आहे भाऊ?
होय कितीची आहे ती?
अरे हे बघ, बापरे किती भारी आहे.
गोळ्या पण आहे त्याच्यामध्ये.
तीस ला द्या ना.
काही तुम्ही भाव काढून
बापरे
साठ साठ रुपयाला
किती भारी आहे. घे ठेव, हे घे, काय घेणं काय.
मामी डॉल सोबत नकली पैसे टाकले.
हे बघ ते काम
थांबा, त्याला काय घ्यायचंय?
हे बघ, हे घे. हा मार त्या अंकलला, मार त्या अंकल.
तुला काय घ्यायचंय?
हे बघ काय जोरात चाललं भाऊ.
मोबाईलच पाहिजे
इथं मार,
आता आम्हाला, मोबाईलच पाहिजे.
इथं मार, खाली मार,
खाली पलंगावर.
खाली खाली
मार मार मार.
अहो लागत नाही ना. काय घेतो सांग लवकर.
मामी मामी त्या पोरगीचं कसं
काय घेतो या? काही पीस नाही.
कोण
शिव त्याच्यासमोर अरे कुर्त्यावाली
काय घेतो? काय घेतोय रे? घे रे लवकर घेतो. काय घेतो?
कुठे आहे ग माझं?
गेली सोनेरी सोनेरी एकदम.
द्या तो मोबाईल आता नंतर बदलून देणार नाही हा? किती आहे तो?
हा फोन बाबा मी किती घ्यायची लहानपणी धूम मजा रे.
हा भाऊ.
नका तो नका देऊ, तो नका देऊ. चल रे हे घे.
अरे
नाही चल, काहीच भेटणार नाही. काही घेऊ नका याला, राहू द्या इथेच. प्रत्येक पूजामध्ये काही ना काही काही ना काही घेत राहतो. तिकडनं येताना घेतो दादा, त्याला सांगा तिकडनं येताना घेतो, तिकडनं येताना घेतो. नाही पैसे घेऊन घ्या, आम्ही तिकडनं येताना वस्तू घेतो असं ना.
वीस रुपये जमा आहे, वीस रुपये जमा आहे.
पिऊ कुठे गेला शिवम? फुगा घेतो का तो? फुगा घेतो तो बघ, तो वाजणारा फुगा घेतो.
मामी चालेल ना मामी लवकर.
चल मग.
आज आता बाहेर मागू आता
अय लक्ष आठवण ठेव जा, पैसे घे, वस्तू घ्यायची. तो आहे ना राधू, प्रत्येक याच्यात घेत राहतो तो, काही पण घेतो तो.
काय मामा आता मी काय घेतलं का?
तू नाही रे ह्या ना. हे बघा दिसतंय का? स्वराज्य माझ्या शुभांचे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन म्हणून, म्हणजे पूर्ण ऐतिहासिक पद्धतीचं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा तुळजाभवानी माता मंदिर. शुभोता चप्पल काढायला.
कुठं बोलव चाल
जय शिवानी, जय भवानी, जय शिवाजी. काय झालं
काही नाही, तो व्हिडिओ व्यवस्थित काढतो मागून मागच्या दिवसाचा.
दादा?
चला पहिले
हो चला, नाही बोर वाटणार. कोणाला बोर वाटतंय बघा. ओरिजिनल वाटतंय ना, पण ओरिजिनल नाही ते. याला काय म्हणता, याला काय म्हणता हो हे? ते आपण पोस्टर वगैरे बनवतो ना ते. हे बघा भिंती वाटताय ना,
काय चालणार नाही.
भिंती हो तेरी. इथून चालू करू. हे बघा, हे बघा शिवनेरी किल्ला. हा हा रायगड, हा प्रतापगड, हा लोहगड, हा तोरणा. म्हणजे कुठं जायचं काम नाही बाहेर. आणि हे बघा हे भाल्यांचे प्रकार आहेत. भाल्यांचे प्रकार विटा, गजकुंत, अश्वकुंत, पदकुंत, है ना. आणि हे पण भाल्यांचे प्रकार आहेत.
हे कुऱ्हाडीचे प्रकार, कुऱ्हाडीचे प्रकार बघू शकता. इकडे पण चला पुढे पुढे ते कुऱ्हाडीचे प्रकार. हा, हे पण कुऱ्हाडीचे प्रकार. हे स्वराज्याचे पहिले सेनापती बाजी पासलकर.
सर सेनापती.
हे मरा मराठा तलवार, मराठा तलवार. नंबर दिले बघा चौवेचाळीस पंचेचाळीस त्रेचाळीस. आणि हे शिवरायांचे शिलेदार आहेत बाजीप्रभू देशपांडे. हे पण मराठा तलवार. हे स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक. ऐतिहासिक स्थळ. हा, ही मुघलांची तलवार, मुघल तलवार. हे स्वराज्याचे योद्धा आहे मुरारजी बा मुरार बाजी देशपांडे. ही पण मुघल तलवार आहे. हे मराठी सेनानी पिलाजीराव सन सनस. हे तेगा तलवार, तेगा तलवार. हे कान्होजी आगरे आंग्रे मराठी आरमार प्रमुख. हे बघा राजपूत तलवार, नायर तलवार, दाक्षिणा दाक्षिणात्य तलवार. सुभेदार तानाजी मालुसरे. आणि हे रजत जडित तलवार आहे, म्हणजे रजत जडित तलवार त्याला रजत काढून घेतलं. वीर मावळा शिवा काशीद, शिवाजी महाराजांचा हुबेहूब दिसणारा शिवा काशीद. हे समशेर तलवार, सोनल पट्टा तलवार आहे आणि कत्ती तलवार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सरनोबत नेताजी पालकर. हे आहे मराठा धोप तलवार. हे स्वराज्य निष्ठेचे प्रतीक आहे कान्होजी जेधे जेधे. हा हा हे बघा मानाची तलवार अशी असते. काय लिहिलंय, केमिकल लावलेले असल्यामुळे शस्त्रांना हात लावू नये. तुम्ही शॉर्ट्स तिचा मोबाईल नाही आणता आला का बरं? हे बघा आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांसाठी एक लाईक तर बनतो.
महाराजांसाठी एक लाईक तर बनतोच, मानाचा मुजरा. हे मासाहेब जिजाऊ, राजमाता मासाहेब जिजाऊ. आणि हे बघा शाक्तवीर छत्रपती संभाजी महाराज त्यांचं पोस्टर तिकडे. हे गणपती बाप्पा मोरया. तिकडे काय आहे? हे चौथीला धडा होता बघा आपल्याला, चौथीला धडा होता. कोणा कोणाला होता? त्याच्यामध्ये हे पोस्टर आहे बघा, चौथीच्या धड्याच्या मुख्य पृष्ठावर हे पोस्टर आहे शिवाजी महाराजांचं. सगळे सेल्फी सेल्फी सेल्फी. शिवम आवडलं का बेटा? शिवम रडामध्येच आहे आज. त्याला ते पाहिजे तेच घ्यायचं. चल जाऊ द्या मग. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक सबस्क्राईब शेअर करा. मी तुम्हाला सगळे जे आपले ऐतिहासिक वस्तू आहे किंवा ऐतिहासिक किल्ले सगळ्यांची माहिती देणार आहे. इथे वाघनखे व इतर शस्त्र पण आहेत. कृपया स्किप करू नका, व्हिडिओ सगळ्यांनी बघा, शेअर करा. बघा किती गर्दी. हा दादूस, शिवमचे पप्पा, मेघा, पिऊ, शिवम. हा रडका शिवम. नाही होत ना पॉज, पॉज नाही होत ना. राहू द्या ना मग आता गर्दी. अश्विनी मॅडम गेल्या वाटतं मध्ये. गर्दी आता केव्हा मग पाहिलं आता तर काय काय गर्दी आहे ना,
इकडे तिथे आहे ना,
वरती चढू देणार नाही ते
वरती चढले ना.
पाया पडायला.
शिवाजी महाराजांची प्रतिमा किती छान आहे.
शिवम चला चला असा शिव, चला चला आपला नंबर लागला.
हा मग कॅमेरेवाले पुढे वाचा पटकन.
हो कॅमेरेवाले पुढे वा, हळू हळू हळू. वा आणि त्याचे प्रकार पण आहेत खूप, म्हणजे सगळे शिवकालीन प्रदर्शन इथं, शस्त्र प्रदर्शन, बिछवा, मन्या मराठा कट्यार. थांब थांब थांब.
काय झालं?
तिकडचा व्हिडिओ दाखव, पाठी कशाला दाखव.
अरे हो ना, ये तर जाऊ द्या पटपट.
ऐतिहासिक कुलपाचे, हा ते कुलप, ते मोठ्या मोठ्या दरवाजांना ते कुलप लागायचे ना, कडी कोंडे मिराकडे.
ऐतिहासिक कुलपांचे कुलूप पण बघा, ऐतिहासिक कुलूप. चला चला चला,
बिचवा. इकडे थांब, यांना दाखव. मेघा.
थांब मेघा थांब, ये ये ना, जाऊ दे दादा ना. बघा कोयता, जंबिया आणि कच्छा बच्छा कट्यारे आणि बिछुआ आहे बघा. मुघल कट्यार, मराठा कट्यार आणि विळा, विळ्याचे प्रकार बघा. हे बघा चिलानम आदिवासी कट्यार आणि जाळीची कट्यार, म्हणजे जिथे कट्यार पकडायची तिथे जाळी आहे म्हणून तिला जाळीची कट्यार. सिरोही कट्यार, सैनिकी कट्यार. हे का विजयनगरी कट्यार आहे बाय, कशी डेंजर. आणि कुकरी, कुकरी कुकरी हैदराबादी कट्यार किंवा नागफणी पण म्हणतात त्याला. बुर्ज म्हणजे गदा, अंकुश, बुर्ज आणि गुप्ती बघा गुप्ती आणि अंकुश आणि हे बुर्ज. हे नाव कधी माहिती पण नव्हती. हे बघा पट्टा आहे, दांडपट्टा, डेंजर आहे. अं, हे आशीर्वाद हॉल आहे. इथे दरवर्षी नवीन नवीन म्हणजे गणपतींमध्ये नवीन नवीन प्रकारचं प्रदर्शन किंवा काय म्हणतात त्याला डेकोरेशन केलेलं असतं. आता बघा हे ढालींचे प्रकार. वाघ ना. कातडीची ढाल आहे, म्हशीच्या कातडीची ढाल आहे बघा. तो गोळा आहे, हे सांग भाला आहे, दस्ता पण आहे बघा, दस्ता. हो मराठा. हे बघा सूर्याचे प्रकार होते पहिले.
हे बघा, माडू, टेंबा, मशालीचे प्रकार आहे ते. तेलाच्या बुदलीची तोटी, तोतापुरी तलवार, जगनॉल. हे बघा, तुटलेल्या तलवारींच्या मुठी, एवढ्या तलवारी तुटलेल्या आहेत त्यांच्या युद्ध करताना. हे बघा, अडकित्याचे प्रकार किती आहे. अडकित्याचे प्रकार बघा, बघू शकता अडकित्याचे प्रकार. हे बघा, गुलाबदानी, दौत, शाईची बाटली, दौत बघा कशी असायची पहिले. हे गजलक्ष्मी दिवा, वजरी, फेना, हातपंखा, सुरमादनी.
हे बाई, दरवाजाच्या कडा लावतो ना आपण, त्या
हे बघा कुलप, बघा कुलप, जुन्या जुन्या काळाचे कुलप कसे असायचे बघा.
किती मोठे जात.
जुन्या काळी असे कुलप असायचे.
दहा दहा फुटाचा दरवाजा आहे. तर अजूनही तो रोडला बी दरवाजा.
खूप छान आहे बघा. आपला अभिप्राय इथे अभिप्राय नोंदवायचा. नोंदवा हो अभिप्राय. काय तमाशे बाबा. हा, चला, आता समाप्त झालेला आहे.
तलवार.
इथं फोटो प्रदर्शन. चला ठीक आहे, टाटा, बाय बाय.